या ठिकाणी सामन्याला सुरुवात झालेली आहे. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी दोन्ही संघ या ठिकाणी मैदानामध्ये येऊन दाखल झालेले आहेत आणि सामना चालू झालेला आहे. या स्पर्धेतील तिसरा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. जय हनुमान वेळवंड हाही संघ या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला या ठिकाणी म्हणजे यशस्वी असा संघ झालेला आहे. जय हनुमान झरेवाडी हाही संघ या ठिकाणी यशस्वी असा झालेला आहे स्पर्धेमध्ये या मैदानावर. आणि या वर्षी खास आकर्षण असं मॅटवर या चाललेल्या कबड्डी स्पर्धा आहेत. दरवर्षी या ठिकाणी मातीमध्ये कबड्डी स्पर्धा खेळवल्या जातात आणि यावर्षी म्हणजे या आधीही मॅटवर खेळवल्या गेल्या होत्या आणि यंदाही या ठिकाणी मॅटवर अशा चाललेल्या कबड्डी स्पर्धा या खास आकर्षण या उत्सवानिमित्त. वेळवंड संघाचा खेळाडू दोन्ही पाहूया काय होतंय ते, बाद झालेला आहे. यानंतर होणारा सामना आहे भराडीन नागलेवाडी विरुद्ध खेडशी. भराडीन नागलेवाडी विरुद्ध खेडशी दोन्ही. आणि खरोखर या ठिकाणी खरोखर एक चांगला खेळाडू, मला वाटतं चांगल्या खेळाडूची पकड करण्यात यश आलेलं आहे. बाबू बाबू कळंबटे झरेवाडी संघाचा एक खेळाडू मैदानाच्या बाहेर गेलेला आहे आणि या ठिकाणी वेळवंड संघाचा खेळाडू आहे. जय हनुमान संघ, जय हनुमान वेळवंड या संघाचा दोन नंबरचा खेळाडू आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये चांगली चाड चाललेली चढाई आहे. मध्यरेषेकाला हाताने टिपण्याचा प्रयत्न केला होता, मध्यरेषी येऊन थांबलाय. सेकंद बघतोय, काही चढाई संपून आपल्या संघाकडे परतली आहेत. आणि खास असं सांगण्याचं या ठिकाणी क्रीडा रसिक मोठ्या संख्येने दरवर्षी मला वाटतं जेव्हा जेव्हा दरम्यान सांगत असताना त्या ठिकाणी झटापट पाहायला मिळेल. चांगला असा मोरा अभि.
अभि बाद होऊन मैदानाच्या बाहेर गेलेला आहे. दोन नंबरचा खेळाडू आहे जय हनुमान वेळवंड संघाचा दोन नंबरचा खेळाडू आहे. चढाई करतोय, दोन्ही बगल हलके चाललेली चढाई आहे आणि चढाईमध्ये चपळ चपळत्व दिसतंय, पण कोणताही गडी बाद केलेला नाहीये. जय हनुमान झरेवाडी संघाचा खेळाडू पाहूया. बोनस मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, मध्य रेषेकडे येऊन थांबतोय. चढाई संपून आपल्या संघाकडे परत. तिसरी चढाई do or die raid आहे आणि करो या मरो अशी स्थिती जय हनुमान वेळवंड या संघाच्या खेळाडूवर आलेली आहे. चौदा नंबरचा खेळाडू आहे. पाहूया काय होतंय ते. पाच खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत झरेवाडी संघाचे आणि do or die raid आहे. पाहूया म्हणजे या ठिकाणी खरोखर स्वतः बाद व्हायला लागेल आणि मला वाटतं स्वतः बाद झालेला आहे. पुन्हा एकदा जीवदान मिळालंय असा बाबू कळंबटे झरेवाडी जय हनुमान झरेवाडी संघाचा चढाई वीर, भारदस्त असा शरीरयष्टीचा एक नंबरचा खेळाडू बाबू कळंबटे चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये मध्यरेषा पार करून चढायला सुरुवात केली होती आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत. दोन नंबरचा खेळाडू जय हनुमान झरेवाडी जय जय हनुमान वेळवंड संघाचा दोन नंबरचा खेळाडू. पाहूया काय होतंय ते. तिसरी चढाई झरेवाडी संघाकडे. आता हा चढाईचा बाण आलेला आहे. तिसरी चढाई पाहूया, do or die raid पाहूया काय होतंय. करायचंय काहीतरी, नाही तर आपल्या संघासाठी काहीतरी केलं पाहिजे. मला वाटतं गडी एक खेळाडू बाद केल्याचा अपील केलाय आणि अभि दोन नंबरचा खेळाडू उंच पुरा असा खेळाडू आहे. पाहूया काय होतंय ते. पाच खेळाडू दिसतात क्षेत्ररक्षण करताना. दोन्ही बगल मध्ये चढाई चालू आहे मध्यभागी आणि दोन्ही कोपऱ्याकडे लक्ष ठेवून चाललेली अशी चढाई आहे. मध्यरेषेकडे येऊन थांबलेला आहे. पाहतोय काय होतंय ते. एखादा खेळाडू मिळतोय का आउट करायला. मध्यरेषेकडे येऊन थांबलाय आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत. यानंतर होणारा सामना भराडीन नागलेवाडी विरुद्ध खेडशी, खेडशी संघ विरुद्ध भराडी नागलेवाडी, दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. भराडी नागलेवाडी विरुद्ध खेडशी संघ, दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, मैदानाच्या बाहेर येऊन सज्ज राहायचं आहे. भराडी नागलेवाडी विरुद्ध खेडशी, दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. पुन्हा सामन्याला सुरुवात झालेली आहे. जय हनुमान झरेवाडी संघाचा एक चढाई वीर सातत्य या ठिकाणी खरोखर वारंवार या ठिकाणी पाहायला चढाई आपल्याला पाहायला मिळाला. क्रीडा रसिकांनी खेळ पाहिला याचा, या खेळाडूचा उंच बुरा असा खेळाडू आहे आणि चांगली अशी चढाई या ठिकाणी वेळोवेळी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी भरतात पंचक्रोशीतील आणि तो हा संघ या ठिकाणी उतरतो. जय हनुमान जय हनुमान वेळवंड संघाचा दहा नंबरचा खेळाडू चढाई करतोय. चढाई संपून आपल्या संघाकडे परत. तर रेड आहे बाबू, ह्याच्यासाठी तिसरी चढाई आहे. काय करतोय तिसरी चढाई? खेळाडू आहे चार, चार खेळाडू आहेत, तिसरी चढाई आहे. काय होतंय पाहूया. दोन दोन असं क्षेत्ररक्षण आणि मला वाटतं बाबूने खरोखर एक थाप मारली, आपण खेळाडू बाद केला. हे खेळ रसिकांना सांगितलं आणि खरोखर क्रीडा रसिकांनी हे पाहिलं की बाबू खरोखर एक योद्धा आहे चढाईचा. जय हनुमान वेळवंड संघाचा खेळाडू चढाई संपून आपल्या संघाकडे परत. जय हनुमान झरेवाडी संघाचा दोन नंबरचा खेळाडू. तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे जय हनुमान वेळवंड या संघासाठी. आणि खरोखर पुन्हा एकदा बाबू बाबू कळंबटे खरोखर पाहूया या वेळेला मात्र कोणतीही आणि सामना मध्यंतर
चार आठ वेळवंड चार, झरेवाडी आठ.
आठ चारही संघांनी नोंद घ्यायची आहे. यानंतर लगेचच सामने खेळवले जातील.
नाही चालू ना.
दरम्यान या ठिकाणी सामन्याचा दुसरा डाव चालू झालेला आहे आणि मला वाटतं दुसऱ्या डावात प्रथमच या, या ठिकाणी बोनस मारण्या यशस्वी झाला आहे वेळवंड संघाचा खेळाडू. दोन्ही संघांनी आपला दोन्ही संघांनी आपला बाजू बदललेली आहे मैदानाची. यापुढील होणारे सामने या ठिकाणी पुकारतो. बराडे नागलेवाडी विरुद्ध खेडशी संघ, त्यानंतर एस के स्पोर्ट पाली विरुद्ध वाघजाई तारेवाडी आणि त्यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान हातखंबा विरुद्ध जय हनुमान पानवळ. शेवटचा या फेरीतील शेवटचा म्हणजे या पहिल्या साखळीतील होणारा सामना शेवटचा जय हनुमान हातखंबा विरुद्ध जय हनुमान पानवळ. क्रीडा रसिकांनी दोन घ्या आणि त्यानंतर विजयी जे संघ झालेले असतील त्यांचा सेकंड राऊंड या ठिकाणी चालू होईल. दरम्यान या ठिकाणी थोडीशी झटापट पाहायला मिळाली आणि झरेवाडी संघ झरेवाडी संघाचा दोन नंबरचा खेळाडू अभि या ठिकाणी चढाई करतोय. पाहूया, थोडस मध्यरेषेकडे येऊन थांबलाय, चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. जय हनुमान वेळवंड संघाचा खेळाडू चढाई करण्याकरता आलेला आहे. झरेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई चालू आहे. मध्यभागी थोडंसं हुलकावून देण्याचा प्रयत्न आणि हे सांगत असतानाच पाहूया काय होतंय ते.
झरेवाडी संघाचा पाच मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी पाच मिनिटं सहा पंधरा असा गुणफलक आहे. वेळवंड सहा गुण, झरेवाडी पंधरा गुण. वेळवंड संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाई करण्याकरता आलेला आहे. पाहूया काय होतंय. संपूर्ण संघाची मदार दिसते कारण संघ पिछाडीवर पडत चाललाय. तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे. पाहूया काय होतंय ते. करूया मोर अशी स्थिती आलेली आहे या ठिकाणी झरेवाडी संघाचा खेळाडू. यानंतर होणारा सामना आहे भराडी नागलेवाडी विरुद्ध दोन खेळाडू बाद केलेत. चार मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी भराडी नागलेवाडी विरुद्ध यानंतर होणारा सामना आहे भराडी नागलेवाडी विरुद्ध खेडशी. खेडशी संघ. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार आहे. दोन्ही संघ भराडी नागलेवाडी विरुद्ध खेडशी संघ, दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर सज्ज राहायचं आहे. या ठिकाणी सामना चालू आहे. झरेवाडी जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवंड. जय हनुमान झरेवाडी. तीन मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी आणि जय हनुमान वेळवंड संघाचा खेळाडू पाहूया काय होतंय. बोनस मारलेला आहे आणि पंचांनी मान्य केलाय. एक गुण मिळाला पुन्हा एकदा. जय हनुमान वेळवंड संघाचा खेळाडू पुन्हा एकदा काय होतंय ते पाहूया. हे सांगत असताना आणि थर्ड रेड तिसरी चढाई झरेवाडी संघाचा खेळाडू आठ नंबरचा तिसरी चढाई या ठिकाणी आलेली आहे. पाहूया तिसरी चढाईमध्ये काय होतंय ते. क- दोन मिनिटं बाकी आहे शेवटची सामना संपण्यासाठी. यानंतर होणारा सामना आहे भराडी नांगलेवाडी विरुद्ध खेडशी खेडशी संघ. दोन्ही संघांसाठी आपल्याला पुकार देण्यात आलेला आहे. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. भराडी नांगलेवाडी विरुद्ध खेडशी संघ. दोन्ही संघ मैदानाच्या बाहेर उपस्थित राहा. शूज घालण्यासाठी वेळ जातोय. दोन्ही संघांसाठी सूचना आहे या ठिकाणी दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर उपस्थित जायचं आहे. झरेवाडी संघाचा खेळाडू जय हनुमान झरेवाडी संघाचा खेळाडू अभि थोडस आघाडी या ठिकाणी दिसते आहे झरेवाडी या संघाकडे.
अठरा दहा.
काही मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी आणि कोणतीही जोखीम घेण्यास तयार नाहीये झरेवाडी संघ. शेवटच्या काही मिनिटामध्ये एक मिनिट बाकी आहे शेवटचं सामना संपण्यासाठी. शेवटचं एक मिनिट बाकी आहे सामना संपण्यासाठी. बघूया काय होतंय. बारा नंबरचा खेळाडू मला वाटतं आणि जाता जाता एक बोनस दिलेला आहे दिवाळीचा, देऊन टाकला. एकच मिनिट आहे, जाऊ दे. बाबू झरेवाडी संघाचा खेळाडू बाबू कळंबटे झरे चढाई करतोय. एक नंबरचा खेळाडू आहे. निदान रेषा पार करून चढाईला सुरुवात केलेली आहे. मध्यभागी येऊन थांबलेला आहे. थोडंसं बघतोय, वेळ बघतोय आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत. आणि खरोखर सामना संपलेला आहे या ठिकाणी.
एकोणीस बारा. झरेवाडी एकोणीस, वेळवंड बारा.